नमस्कार, Banun khau Mast Rahu. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. तर उपवासासाठी लागणारी छान अशी चवदार साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून आपल्याला अशा बारीक बारीक कापलेल्या मिरच्या तळून घ्यायच्या तेलामध्ये आणि त्यानंतर तेल गरम झालं तर तसे बारीक बारीक कापून आपण उभे बटाटे कापू शकतो, आडवे कापू शकतो, जसे आपल्याला आवडते त्याप्रमाणे बटाट्याचे काप करून असं टाकून घेऊ शकतो. तर त्या चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर मिरची, बटाटे आणि मीठ व्यवस्थितरित्या असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भिजवून ठेवलेला साबुदाणा एक 4 ते 5 घंटे भिजवून ठेवायचा आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचे त्यामध्ये. शेंगदाण्याचे कूट घातल्याच्या नंतर हे सर्व शाबू आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, त्यामध्ये मिरची आणि शाबू बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर असं थोडा वेळ 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवायचं. असा मऊ शाबू तुम्हाला एकदम चविष्ट असा तयार झालेला मिळेल. तर दह्यासोबत आपण असं उपवासासाठी हा मस्त शाबू खाऊ शकतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thanks for watching.